मॅडम हाय का खुश आज?
हाय.
आ?
हाय की.
दोन दोन साड्या घेतले ते की आम्हाला एक ड्रेस घेतला, तुला दोन दोन आणले ते.
आता मी काय तुम्हाला घ्या म्हणले होते काय?
आ?
तुम्ही घेतलं दोन दोन ड्रेस, दोन दोन जम्परची कापड पिस, वेलवेटचं नवीन आलेलं आहे. मग म्हणलं घे, चांगलं दिसतंय. अगं ही दोन पीस घेतले तर हाय का अगं ही. मग हे एक हाय ह्यातलं, ती म्हणते आईला शिवावं, चांगलं आहे का नाही?
कापड चांगलंच आहे बरं, फिरता कलर आहे त्याचा.
कापड चांगला आहे, फिरता कलर आहे. मग म्हणलं एक आईला शिवावं आणि ही मला आणि
आणि हिला मी काय म्हणतोय, ह्या साडीवर जसं ही ब्लाऊज फुल जी शिवलेला आहे का नाही, बघा हे फुल बाह्याचा असं हिचं पहिलं आहे तर हिला म्हणतोय फुल शिव, चांगलं दिसतंय. झालं हो, आता जमाना बदलत चाललाय, वरची वर जग जसं राहतंय तसं आपल्याला बी राहावं लागणार आहे. गावाकडलं आता देच सोडून.
नाव ठेवते ती व.
कोण नाव ठेवत नाही ती, जे त्या मागाची साडी आणली आहे आणि त्याच्यावर हाय तसं बघायचं शिवून काय होतंय काय नाही.
ह्या ही एक आणली आहे. साडी जवळ
जर समजा उद्या ती कसं जर वाटायला लागलं ते आकूड करता येतोय का नाही?
आकुडचं काय विषय नाही, मेन म्हणजे कुणाचं भ्यान आहे, तुमचं भ्यान असल्यावर मग काय विषय नाही.
मग
तुम्हाला आवडत असेल तसं शिवते.
नाही, फुल शिव, कारण उद्या जरी वापराय काढलं तर आपल्याला शेतातली कामं करावं लागते.
बर एक
ती शर्ट घालोस तर तीच होतंय मग शर्टागत.
साड्या मला आवडल्या बरं का मित्रांनो. ह्यांनी एक म्हणता म्हणता दोन साड्या घेतल्या आणि ती पण चांगल्या घेतल्या. आणि काल खरंच लय चांगलं, लय भारी बोलत होतो. कालचा दिवस खरंच लय भारी गेला. असं राहत नाही तर एखाद्या भारीच का नाही याड आल्यावर करते आता.
याड येत नसतं मित्रांनो, आपल्याला हाय किरकोळ शेती. आज जर शेती आपण जर ती नाही व्यवस्थित केली तर आपलं पोट पाणी कशावर चालायचं आहे?
बघा घे, सर्व्हिस ना नसू द्या.
कशाची सर्व्हिस आहे आपल्याला?
मी ह्यांना काय म्हणतो ती हलकीच घ्या पण एक घ्या.
मग
ह्यांनी काय म्हणलं, मग ते ही साडी चांगली दिसती तुला, तर मग या दोन्ही पण घे. त्या म्हणलं अहो आपल्यापाशी एवढं पैसे नाही तर. मग ते दुकानदार दादा म्हणलं ताई माझ्याकडे ही साडी तुम्हाला फ्री. मग काय आव आनंदच आनंद झाला. लय उड्या मारल्या मी तर. अशा उड्या खरोखर नाही बरं का, मनातल्या मनात असं जरा आनंद झाला. आपल्याला त्यांनी ही साडी
गिफ्ट दिली.
गिफ्ट दिली आहे. ही साडी छान आहे, एवढी काय अशी हलकी नाही, त्या साडीपेक्षा ही साडी छान वाटते. ज्यावेळेस ह्याचा म्हणजे ब्लाऊज ही शिवल एका दिवशी मी नेसून बघीन कशी दिसते कशी नाही, तुम्हाला पण सांगेन.
आता काल ताईनं सांग कमेंट केली आहे, उद्या साड्या नेसून दाखवा.
पण त्याच्यावरचं ब्लाऊज नाही तर त्यामुळं ज्यावेळेस त्याच्यावरचं ब्लाऊज आणीन त्यावेळेस ती नेसून दाखवीन.
का का बसताय तसं?
ग बसत नाही, मी साड्याच बघतोय नेमकी आता ह्यातली चांगली कोणची, सर नकर कोणची.
आता बघा ही हा कलर माझ्यापाशी नाहीच. मग हा कलर छान दिसतोय मला. म्हणजे ह्याच्या आधी ह्याच्यापेक्षा हलकी, एकदम हलकी साडी होती माझ्यापाशी. मी ती नेसली. ती आमची म्हणजे ननंद ही आहेत का ना, त्या म्हणायच्या ही कलर भाची आमच्या म्हणायच्या खरंच मामी ही कलर तुम्हाला लय छान दिसतोय. मग तीच मी ध्यानात ठेवलं होतं, म्हटलं आपल्यापाशी असला कलर एक पण नाही, एखादा होईना कलर घ्यावा म्हणून. बघा ही कलर काल आवडला मला, टाकल्या टाकल्या मग म्हणलं हीच घ्यावं म्हणून हीच घेतली बघा
ही ज्या आज तागायत साड्या घ्यायची चॉईस म्हणलं तर एक गुलाबी आणि एक लाल झाले, एवढ्या दोन कलर मध्ये हिच्या सगळ्या साड्या येत्या.
कलर. म्हणूनच जरा बदलून असावं म्हणून ही कलर घेतलाय. आणि ही कलर काय असा पूर्ण असाही नाही, जांभळा नाही, असा छान वाटतंय. ह्यातनं मधनं पांढऱ्या, परत लाल, पिवळ्या अशा फुले हा रेषा असल्या का खायच्या, त्यामुळं साडी नेसल्यानंतर न खुलून छान दिसतीय.
चौकोनी करायची.
असं दे की एखाद दिवशी तर जरा बदलून असायला पाहिजे का नाही. रोज ती रोज तीच तीच म्हणते ती आधीच ही लय गावंढळ हाय आणि ही लय हाय. आपण गावंढळ तर हायच, बोलणारी काय खोटं बोलत नाही, ती खरंच बोलते ती. पण
पण त्यातनं पण जरा राहणीमानी सुधारणा केल्या व्यवस्थित दिसतील का नाही?
हो का, व्यवस्थित दिसायचा काय विषय नसतो. माणूस मनानं सुंदर पाहिजे, रूपानं सुंदर असणं काय गरजेचं नाही, माणूस मनानं सुंदर पाहिजे.
माणूस मनानं सुंदर प्रत्येकच राहतो, खराब असतो असा विषय नाही. रगेल जाहीर बोलते.
एखाद्या बारीला मग टेन्शन आल्यावर माणूस काय करतो, बोलतं जरा, तर ह्यांच्यात सुधारणा व्हावं म्हणून मी ह्यांना बोलते. पण हे आता 2-4 दिवस झालं काय टेन्शन नाही, ह्यांनी असंच राहावं मला असं वाटतंय. ह्यांनी त्या वाट्याला जाऊन जसं आहे तर तसं मला त्यांनी आवडते तर, आणि माझे म्हणजे जे काय आहे ते ह्यांनी जायचं, ह्यांच्यासाठीच मी बोलते काय असेल ते. त्यांना इथून राग, अशी बोलते तशी बोलते. तुम्ही सांगा, वेळेवर न घरी येणं किंवा वेळेला न जेवण करणं खाणं, जरा जीवाला चुटका लागतो माझ्या पण, गेलं म्हणजे तिकडंच थांबते तर म्हणून राग वैताग आला म्हणजे मग मी बोलते, मग ह्यांना लागतं बोललेलं माझं. पण काल अचानक त्यांनी नेलं, चल म्हणलं, घेतल्या. नवऱ्या नाव हजाराचे घेऊ द्या किंवा 500 रुपयाचे घेऊ द्या किंवा 100 रुपयाचे घेऊ द्या, ती मया वेगळीच, ती प्रेम वेगळंच असतं या. खरं मी लय काल आनंदी होती एकदम. मला म्हणलं चल उरक मौदा जायचंय. मग मी म्हणलं कशाला मौदा जायचंय, तिथे गेल्यानंतर ना तुला कळेल म्हणलं चल. अहो म्या सरप्राईज ह्यांना दिल्या, म्हणजे म्या जे ह्यांना सरप्राईज दिलत त्याच्यापेक्षा टिबलीनं मला ह्यांनी दिलं. ह्यांनी thank you बरं का काल हे दिल्याबद्दल.
थँक्यूचा काय विषय, तुमच्या सुखातच आमचं सुख आहे.
तुम्ही हसत खेळत निवांत राहिला म्हणजे आमचं जीवन सुखी जातंय.
बघा कसं बोलते.
आणि तुम्ही असं मला ही नाही मला ती नाही तरी अजून बऱ्याचशाच वस्तू हिच्या राहिल्या त्या, ते पण किरकोळ आहे त्या.
मी अजूनपर्यंत म्हणली नाही.
पण ते काल काय झालं, जायला आम्हाला लेट झालं, घरी येऊन धारा गुराच्या काढायच्या होत्या, त्यामुळं गडबडीत एवढीच कपडे घेतली आणि थोडं माळव घेतलं, तसं आम्ही घरला निघून आलो.
आणि ताईचा ड्रेस पण एकदम भारी बसला. ताईला आणलेला ड्रेस तुम्हाला काल म्हणलो तुम्ही, ताईला ड्रेस आणलाय, एकदम भारी ताई दिसते त्या ड्रेसमध्ये. आणि जरा थोडा फिटिंग होतोय पण नाही, काल आणलेला तिला घालून बघितला, एकदम छान दिसत होते त्या ड्रेसमध्ये. आणि ते पण खुश झालं. मला मग तो आणलं, मुक घेतच घेतय घेतच घेतय या एवढ्या लेकराला एवढा आनंद झाला. मला तर दोन दोन साड्या घेतल्या त्या, मला किती आनंद झाला असेल. अजून ही वरण ही पीस घेतलाय. मला म्हणलं ही वेल्वेटचा नवीन पीस आलाय म्हणल्यावर घे घे. म्हणजे ते दुकानदार काय म्हणलं, ताई ही नवीन पीस आलाय, हे चांगला दिसेल तुम्हाला, ही घ्या. मग काय नाही काढलाच.
अहो शिलाईची पण गरज नाही आता, रेडीमेड ब्लाऊज पीस झाले तर शिवलेले.
पण तसलं आपल्याला पटत नाही. आपण हाय रानटी माणसं, आपल्याला तसलं पटत नाही. आपलं काय असेल ते साधं सिंपल. बघा हो, ही एक घेतलाय पीस, ही माझ्या आईसाठी घेतलाय मी. तिला पण एक साडी तिनं मला लय दिवस झालं सांगितली, मला एक इरकल घे म्हणली. मग तिला इरकल घ्यायची आहे, पण आता चालूला काय तिला इरकल मी घेऊ शकत नाही. ज्या वेळेस आपल्यापाशी जरा चार पैसे येतील त्यावेळेस तिला घेणार आहे. कारण की लेकीनं आईला नाही घ्यायचं मग घ्यायचं कोणाला? कारण की आई म्हणजे आई असते होय.
आणि बाप कोण असतो?
बापाचं काय नाही होय, पण कसं असतं, आईनं कुणाला मागायचं सांगा हकानं. मग ती म्हणली कवा त्या मला एक साडी घे घे. मग मी म्हटलं आई हाय ते घे ग साड्या, मग बघ तुला ह्यातली कुठली. नको ग म्हणली मला तसली साडी, मला इरकल घे म्हणली. मग तिला हिरवी इरकल घ्यायची, एकदम हिरवी घे म्हणली, मला हिरवी इरकल लय आवडते. मित्रांनो तिला माझ्या पण मनात लय दिवसापासून आहे तिला इरकल घ्यायची. इरकलीला कसं आहे जरा चार पैसे जास्त, चार पैसे म्हणून तर
चार माणूस तर 2200-2400 रुपयाला इरकल भेटते, आणि हलक्यातली हलकी लईत लई 2000 रुपये.
इरकल आहे. मग तिला म्हणलं, जरा आहे थांब मी घेते. तिला घ्यायची आहे. ती कसं असतंय नुसतं म्हणून काय उपयोग नाही की, मग ती घे बोलून दाखवण्यापेक्षा घेऊन दाखवा.
बरं जाऊ द्या, बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवा. आणि तुम्ही तर बघा मित्रांनो,
महावीर कलेक्शन.
कपडे एकदम चांगली येते बरं का, आणि व्यवस्थित देते ती.
आणि त्या दादाचं पण लय लय म्हणजे thank you बरं का दादा, तुम्ही ही साडी आम्हाला गिफ्ट दिली, त्यामुळं एकदम.